नमस्कार, Visky's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत. वेगवेगळ्या हेल्दी, टेस्टी आणि ayurvedicrecipes आपण आपल्या या किचनमध्ये करत असतो. आपण आत्तापर्यंत वेगवेगळ्या प्रकारची सरबतं, सूप्स, वेगवेगळ्या भाज्या, त्यांचे करण्याचे वेगवेगळे प्रकार असं बरंच काही पाहिलंय. आजच्या एपिसोडमध्ये आपण करूया असंच एक अतिशय सोपं सरबत. आज करूयात saarivasarbat. हे सरबत करण्यासाठी आपल्याला 3च घटक पदार्थ लागणार आहेत आणि ह्यातल्या 2 गोष्टी म्हणजे आयुर्वेदिक औषधं आहेत. पण ही औषधं कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये तुम्हाला सहज उपलब्ध होऊ शकतील. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जेव्हा उन्हाचा त्रास होतो, चक्कर येणं, उलट्या होणं अशा पद्धतीचे ज्यांना त्रास होतात अशा वेळेला हे सरबत अतिशय उपयोगी पडणार आहे. तर आपण बघूयात हे सरबत कसं करायचं. हे सरबत करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघू. आपण इथे घेतलेलं आहे सारिवा पावडर. सारिवा नावाची एक औषधी वनस्पती असते जिचा अतिशय सुंदर वास असतो. त्या वनस्पतीचं चूर्ण आपण 1 चमचा इथे घेतलेला आहे. त्यानंतर नागरमोथा पावडर. नागरमोथा सुद्धा ही एक आयुर्वेदिक वनस्पती आहे जिचाही वास अतिशय सुंदर असतो आणि ह्या दोन्ही वनस्पती थंड असतात. त्यानंतर आपण इथे गुलाब पाकळी घेतलेली आहे. कोणत्याही गुलाबाच्या पाकळ्या, देशी गुलाब असेल तर अधिक उत्तम, त्याच्या पण पाकळ्या इथे घेतलेल्या आहेत. आणि साखर घेतलेली आहे. ही आपली नेहमीचीच साखर आहे जी फक्त मी मिक्सरमधून बारीक पूड करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 4च घटक या सरबतासाठी लागणार आहेत. आता हे सरबत करण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते मी माठातलं पाणी घेतलेलं आहे. उन्हाळ्यामध्ये बहुतांश वेळेला आपण माठातलं पाणी पितो आणि या माठामध्ये आपण वाळा घालून ठेवलेला असतो. असं वाळा घातलेलं माठातलं पाणी आपण आता या सरबतासाठी वापरणार आहोत. आपण इथे एका तांब्यामध्ये, मातीच्या तांब्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्यातला आपण 1 ग्लास पाणी सरबत करण्यासाठी वापरणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण एका काचेच्या ग्लासमध्ये आपण आपली इन्ग्रेडियंट्स एकत्र करूयात. या ग्लासमध्ये सगळ्यात पहिल्यांदा घालूयात सारिवा चूर्ण 1 छोटा चमचा, त्यानंतर नागरमोथा चूर्ण 1 चमचा. आपण ज्या गुलाब पाकळ्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या पाकळ्या आपण या ग्लासमध्ये घालूयात आणि यामध्ये घालूयात 1 ग्लास भरून माठातलं गार पाणी. हे जे मिश्रण आपण आता केलेलं आहे ते आपण आता 6 तास झाकून ठेवणार आहोत. हे मिश्रण आपण 6 ते 8 तास झाकून ठेवणार आहोत किंवा रात्रभर तुम्ही झाकून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी वापरलं तरी सुद्धा चालणार आहे.
हे झाकून ठेवलेलं असताना ह्या सगळ्या औषधी चूर्णांचा जो वास असतो आणि त्याचा जो फ्लेवर असतो आणि त्याबरोबर त्याचे जे गुणधर्म असतात ते या थंड पाण्यामध्ये चांगल्या पद्धतीने उतरतात आणि म्हणूनच हे जे सरबत आपण करत आहोत ते पित्तशामक असं सरबत ठरणार आहे. तर आता 6 ते 8 तास आपले झालेले आहेत. आपण हे झाकून ठेवलेलं जे सरबत आहे ते आपण गाळून घेणार आहोत आणि त्यामध्ये चवीनुसार खडी साखरेची किंवा साध्या साखरेची पूड अशी घालून आपण मिक्स करणार आहोत. 6 ते 8 तास हे मिश्रण झाकून ठेवल्यामुळे या औषधी चूर्णाची जी पावडर आहे ती खाली तळाला एकत्र स्थिर होते आणि म्हणून ते आपण त्याच्यानंतर हलवणार नाही आहोत, फक्त वरचं पाणी गाळून घेणार आहोत. आता यामध्ये घालूया आपण 1 चमचा पूड केलेली साखर आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घेऊया. चवीपुरतं अगदी कणभर असं तुम्ही मीठही याच्यामध्ये घालू शकता, पण नुसतं असं सरबत सुद्धा अतिशय सुंदर लागतं. अशा रीतीने आपलं saarivasarbat आता तयार आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये जेव्हा ऊन खूप तापलेलं असतं तेव्हा शरीरातल्या पाण्याचा अंश हा कमी व्हायला लागतो आणि त्यामुळे शरीरातलं पित्त वाढून आपल्याला पित्ताचे त्रास होऊ शकतात. उलट्या होणं, चक्कर येणं किंवा उन्हाळे लागणं ह्या सगळ्या त्रासावरती आज आपण जे सरबत केलंय ते अतिशय उपयुक्त आहे. आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की लिहून कळवा. असं सरबत या उन्हाळ्यामध्ये करून पहा आणि कसं वाटतंय तेही आम्हाला सांगा. आमचं चॅनल आवडत असेल आणि आजचा एपिसोड आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा आणि पाहत रहा Visky's Kitchen.